नमस्कार. चेहऱ्यावर काळपट डाग किंवा वांग येणे ही समस्या फार कॉमन आहे. अर्हम आयुर्वेदच्या अनेक प्रेक्षकांनी आणि माझ्या काही पेशंट्सनीही याविषयीचे प्रश्न अनेकदा विचारले, म्हणूनच आपण आज या विषयावर आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून सविस्तर माहिती घेणार आहोत. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि अर्हम आयुर्वेद या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संस्कृतमधल्या व्यंग या शब्दाचा अपभ्रंश होऊन वांग हा मराठी शब्द बनला आहे. आयुर्वेदानुसार व्यंग हा क्षुद्र रोगातील एक विकार आहे. क्षुद्र रोगात याचा समावेश का बरं केला असेल? कारण यामुळे काही विशेष वेदना किंवा त्रास होत नाही. मात्र व्यंग किंवा hyperpigmentation झाल्यामुळे त्वचेच्या, चेहऱ्याच्या सौंदर्यात बाधा येते, म्हणून या विकाराची चिकित्सा मुळापासून करावी लागते. आपल्याकडे अनेक स्त्रियांना गर्भावस्थेत किंवा मेनोपॉजच्या काळात वांग येतात. काही वेळा पुरुषांनाही अशी समस्या असू शकते. सर्वप्रथम यामागची 5 सर्वसामान्य कारणे आपण पाहूया. पहिले, तीव्र सूर्यप्रकाश. यामुळे काही जणांना वांग येतात. नेहमी उन्हात काम करणाऱ्या व्यक्ती किंवा शेतकरी यांच्या त्वचेचा रंग काळवंडतो आणि तिथे वांग येतो. ज्या व्यक्तींना सतत उष्णतेजवळ काम करावे लागते, म्हणजे आचारी किंवा कंपन्यांमधील फर्नेस जवळचे कामगार यांच्याही त्वचेचा रंग उष्णतेमुळे काळवंडून वांग येऊ शकतो. दुसरे कारण, स्त्रियांना सूतिकावस्था म्हणजेच बाळंतपणानंतर किंवा रजोनिवृत्तीच्या काळात जे हार्मोनल चेंजेस होतात त्यामुळे hyperpigmentation होते. तिसरे, ॲनिमिया किंवा रक्तक्षय हे देखील एक फार महत्त्वाचे कारण आहे. चौथे, आयुर्वेदानुसार काही पदार्थांमुळे शरीरातील उष्णता वाढते किंवा पित्त दूषित होते. असा आहार वारंवार घेतल्यामुळे रक्तातील उष्णता वाढते आणि त्वचेच्या समस्या निर्माण होतात. विशेषतः मीठ, तेल, खूप आंबट पदार्थ, जंक फूड यामुळे त्वचा खराब होते. पाचवे कारण आहे अपुरी झोप किंवा मानसिक तणाव. यामुळे शरीरातील कोरडेपणा आणि उष्णता वाढते आणि त्याचा परिणाम म्हणून वांग येतात. शोक क्रोधादी कुपितात वातपित्तात मुखे तनु श्यामलम मंडलम व्यंगम. म्हणजे शोक, क्रोध, चिंता अशा मानसिक कारणांनी वातपित्त दोष दूषित होऊन त्यामुळे जे काळे डाग येतात त्यांना व्यंग म्हणतात. जन्मतः प्रत्येकाची वेगवेगळी प्रकृती असते. यापैकी पित्त प्रकृतीची त्वचा नाजूक किंवा पातळ असते. या व्यक्तींना वांग किंवा तीळ येण्याचे प्रमाण जास्त असते. ज्यांना वारंवार आम्लपित्त होते त्यांच्याही रक्तात उष्णता वाढते आणि त्वचेवर वांग येऊ शकतात. याशिवाय काही आजारांचा किंवा औषधांचा साईड इफेक्ट म्हणून देखील त्वचेवर hyperpigmentation होते. तर ही झाली वांग येण्यामागची कारणे. वांगावरचे उपचार करण्यापूर्वी ज्या कारणांमुळे वांग येत आहेत त्या कारणांचे निराकरण करणे प्रथम आवश्यक आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाची लक्षात घेण्याची आणखी एक गोष्ट म्हणजे फक्त औषधे, क्रीम, लेप असे लावून प्रत्येकच रुग्णाला उपयोग होत नाही. त्यामुळे जाहिराती पाहून किंवा स्वतःच्या मनाने काही उपचार करण्यापेक्षा डॉक्टरांचा सल्ला तोही लवकर घेतला, पोटातून औषधे घेतली तर खूप फायदा होतो. आता पाहूया सर्वसामान्यपणे सर्वांना मदत होईल असे काही उपाय. अष्टांग हृदय या ग्रंथात वांग या विकारासाठी अनेक प्रकारच्या लेपांचे वर्णन केले आहे. त्यातील काही सोपे लेप आपण पाहूया. जांभूळ किंवा आंब्याच्या झाडाची पाने, दही, हळद आणि गूळ यांचा लेप केला तर त्वचेवरचे डाग नष्ट होतात. दुसरा लेप, मसूर तुपात भाजून नंतर दुधात वाटावे आणि तूप मधाबरोबर लेप केला तर त्वचा उज्ज्वल होते. तिसरा लेप, जिरे, काळे तीळ, शहाजिरे आणि मोहरी हे दुधात वाटून लेप केले तर चेहऱ्याची कांती चंद्राप्रमाणे उज्ज्वल होते. रक्तचंदन, मंजिष्ठा, लोध्र, मसूर डाळीचे पीठ, चंदन अशी अनेक औषधे या विकारासाठी वर्णन केली आहेत. अर्थात सर्वांना ही औषधे किंवा त्याचा लेप बनवणे हे प्रॅक्टिकली शक्य नाही. त्यासाठीच अर्हम आयुर्वेदचा हा फेस पॅक दूध, तूप, मध किंवा कोरफड याबरोबर लावला तर त्वचा नक्की उजळते. याशिवाय शुद्ध केशर, जायफळ, बदाम या औषधी दुधात किंवा पाण्यात उगाळून लावल्या तर त्वचेचा वर्ण सुधारतो. ज्यांना रोज औषधे उगाळून लावणे शक्य नाही त्यांच्यासाठी काही क्रीम रेडीमेड मिळतात किंवा कुंकुमादी तेल, केशर घालून बनवलेल्या काही क्रीम हे डॉक्टरांच्या सल्ल्याने लावल्या तर खूप छान फायदा दिसतो. त्रिफळा चूर्ण दह्याबरोबर किंवा मधाबरोबर नियमितपणे लावले तर त्यानेही वांग कमी होतात. याशिवाय आहारात काय बदल करायचा तर पाण्याचे योग्य प्रमाण, भाज्या, फळे यांचा समावेश आणि चौरस आहार हे त्वचेच्या आरोग्यासाठी अर्थात अत्यंत आवश्यक आहे. ओला नारळ, कोहळा, कढीपत्ता, ताजा आवळा, हळद, तूप अशा पदार्थांचा समावेश आहारात केला तर रक्त शुद्ध होते आणि त्वचा उजळते. याशिवाय योग्य व्यायाम, प्राणायाम, पुरेशी झोप यांच्याही त्वचेचा आरोग्यात फार महत्त्वाचा रोल आहे. झोपेच्या काही तक्रारी असतील तर त्यासाठी आपण याआधीच एक व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओची लिंक इथे दिली आहे. याचबरोबर नस्य म्हणजे नाकात औषधी तेल किंवा तूप टाकल्यामुळे चेहऱ्याच्या त्वचेला उजळपणा, नितळपणा किंवा ग्लो येतो. त्वचा हा आपल्या शरीरातला सर्वात मोठा अवयव आहे, त्यामुळे कोणत्याही त्वचा विकारांकडे फार दिवस दुर्लक्ष न करता लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेणे फार आवश्यक असते. कारण hyperpigmentation जेवढे जुने होत जाते तेवढे बरे व्हायला अधिक वेळ लागतो. त्वचेचे कोणतेही विकार बरे होण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतोच, पण समस्या पूर्ण बरी होईपर्यंत औषधे, पथ्ये यांचे पालन केले तर आयुर्वेदामुळे ही समस्या मुळापासून जाते हे मात्र नक्की. चला तर ही समस्या होऊ नये आणि झाली असेल तर लवकर बरी व्हावी यासाठी आपण हे उपाय करून पाहू शकता. या उपायांचा आपल्याला काय अनुभव आलाय ते मात्र आम्हाला नक्की कळवा. अर्हम आयुर्वेद या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
शुभम भवतु. धन्यवाद.